नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, उपवास म्हणजे काय, तो का व कसा करावा याबद्दलच सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, श्रावण महिना म्हणजे सण, व्रते, उद्यापने, उपवास याचा असतो. मी फक्त श्रावण पाळतो असे म्हणणारे आपल्या अवतीभोवती खूप जण असतात. काही सहज म्हणतात की मी उपास तापास करीत नसतो. या शब्दांचा अर्थ मी धार्मिक आहे की नाही या अर्थाने आपण तो वापरतो. त्यातून पुढे मी इतके वर्ष हे सर्व केले पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही, मी आता हे सर्व करणे बंद केले आहे, असेही आपल्यापैकी अनेक जण अभिमानाने सांगत असतात. तर मंडळी, उपवास करणे ही एक साधना आहे, एक नियम आहे. तो करण्यामागील मूळ हेतू लक्षात न घेताच अनेक जण उपवास करीत असतात. आपणास काही मिळवायचे आहे म्हणून उपवास तापास करायचे का, की विषयापासून मुक्त होण्यासाठी हे करायचे, हेच आपल्या लक्षात येत नाही. खरोखरच आपण आपल्या शास्त्रात सांगितल्याप्रमाणे सर्व काही करत असतो का? या उपवासाची व्याख्या शास्त्रात काय सांगितली आहे ते आधी पाहूया. तर मंडळी, उपावृत्तस्तु पापेभ्यो यस्तु वासो गुणोः सह उपवासः सविज्ञेयो न शरीरस्य शोषणम. म्हणजेच पापापासून मुक्त होण्यासाठी व सद्गुणयुक्त जगणे म्हणजे उपवास. फक्त शरीराचे शोषण करून अन्नत्याग करणे म्हणजे उपवास नव्हे, अशी व्याख्या स्कंदपुराणात सांगितली आहे. तर आणखी एक व्याख्या अशी की कषाय विषयारंभ त्यागो यत्र विधीयते उपवासः सविज्ञेयो शेषम लंघनम विदुः. म्हणजेच अविद्येने मूळ जे दोष प्राप्त होत असतात त्यातील प्रमुख राग, द्वेष, ईर्ष्या, मद, अहंकार, मत्सर इत्यादींचा त्याग. विषयभोगाच्या इच्छेचा त्याग करण्यासाठी परमतत्वासाठी करावयाचे व्रत म्हणजे उपवास आहे. हा हेतू सोडून जे केले जाते ते फक्त लंघन म्हणजेच उपाशी राहणे असते. कषाय या शब्दाचा अर्थ जैन, बौद्ध, हिंदू परंपरेने सर्वसाधारणपणे एकच सांगितला आहे. उपवास किंवा उपास हे दोन्ही शब्द एकाच अर्थाने वापरले जात असले तरी त्याचे अर्थ वेगवेगळे आहेत. उप म्हणजे जवळ व वास म्हणजे राहणे. परमतत्वाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करण्याचे साधन म्हणजे उपवास. हे सुद्धा एक व्रत आहे. व्रत म्हणजे विशिष्ट हेतूच्या पूर्ततेसाठी करावयाची नियमबद्ध कृती. तर उपास म्हणजे लंघन म्हणजेच अन्न पाण्याचा त्याग. उपवास म्हणजे फक्त उपाशी पोटी राहणे नाही, तर एका ठराविक दिवशी मी अशा पद्धतीने वागेन हे बंधन आपण स्वतःवर लादून घेणे.
एक नियम तयार करणे जो पूर्णतः ऐच्छिक असतो. त्यातील एक कृती असते, ती म्हणजे विशिष्ट पद्धतीचे जेवण करणे किंवा अजिबात न करणे असेही असते. उपास किंवा उपवास म्हणजे विशिष्ट कालावधीसाठी खाणे पिणे पूर्णपणे वर्ज्य करणे किंवा फक्त कमीत कमी अन्न घेणे. आजकाल उपवास म्हणजे फास्टिंग या अर्थीही वापरला जातो. तर मंडळी, साबुदाणा आणि उपवास याचे जणू समीकरणच झाले आहे. साबुदाणा खिचडी उपवासाला चालते याचा शोध कोणी लावला देव जाणे, कारण कोणत्याच ग्रंथात याचा संदर्भ सापडत नाही. मुळात साबुदाणा हा नैसर्गिक नाही, तो झाडाचा रस आंबून तयार केलेला पदार्थ आहे. साबुदाण्याचे झाडही भारतीय नाही, तर आफ्रिकेतील आहे. इंग्रजांनी तो पदार्थ पहिल्यांदा भारतात आणला. संतांच्या एकाही अभंगामध्ये साबुदाणा हा उल्लेख नाही. तरीही आपला उपवासाला चालतो म्हणून हा साबुदाणा आपण खाऊन घेतो. उपवासाचा कालावधी तो उपवास कोणत्या देवतेसाठी करण्यात येतो त्याप्रमाणे त्याचा कालावधी निश्चित केलेला असतो. कोणत्या देवतेला कोणते अन्न उपवासाला चालते हेही शास्त्रात नमूद केलेले आहे. तरीसुद्धा आपण सरसकट उपवासाचे पदार्थ एकच म्हणून खातो, जे शास्त्र आणि आरोग्याच्या दृष्टीने योग्य नसते. तर मंडळी, उपवासाचे विविध दिवस आणि विविध प्रकार आहेत. ते म्हणजे वाराचे उपवास, उदाहरणार्थ गुरुवार, शनिवार इत्यादी. तिथीचा उपवास, उदाहरणार्थ चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा इत्यादी. नैमित्तिक उपवास, उदाहरणार्थ महाशिवरात्री, आषाढी एकादशी, नवरात्री. महिन्याचे महात्म्य असलेले उपवास जसे श्रावणी सोमवार. नवसाचे वा काम्य उपवास व्रत जसे 16 सोमवार. साधारणपणे अशा उपवासाचा कालावधी 12 ते 24 तास इतका असतो. उपवास सोडण्यापूर्वी पारणे केले जाते, तोही एक सोहळा असतो. उपवास काही दिवसांपासून आठवडे आणि महिनेही टिकू शकतात. उपवासाच्या काळात काही उपवासांमध्ये सर्व खाणे आणि पेय निषिद्ध आहे, तर अनेक उपवासांमध्ये चहा, कॉफी, पाणी आणि फळे यासारख्या काही गोष्टी खाण्यास आणि पिण्यास परवानगी आहे. उदाहरणार्थ नवरात्रीच्या उपवासात फळे आणि चहा वगैरे घेता येते. तर एकादशीचे व्रत म्हणजे निर्जला, म्हणजेच या काळात उपवास करताना काहीही खाणे किंवा पिणे लागत नाही. या उलट आजकाल एकादशी आणि दुप्पट खाशी ही म्हण आज प्रचलित आहे. अशा या म्हणी मूळ उपवास या व्रतास बदनाम करत आहेत, हे आपल्या लक्षात येत नाही. आपणास उपवासाचा अर्थ समजला नसल्याचे या म्हणीमुळे समजते. एकनाथ महाराजांनी आपल्या अभंगातून लिहिले आहे, एकादशी एकादशी ज्या छंद अहर्निशी, व्रत करीजो नेमाने तया वैकुंठीचे पेणे. नामस्मरण जागरण वाचे गाये नारायण, तोची भक्त सत्य साचा एका जनार्दन म्हणे वाचा.
या ओवींमध्ये एकादशीच्या दिवशी काय करावे हे सांगितले आहे. आपण मात्र नेमके याच्या विरुद्ध काम करीत असतो. वेद, धर्मशास्त्र, पुराण आणि वेदांगामध्ये व्रतांबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. महाराष्ट्रातील यादव काळातील हेमाद्री पंत यांनी याविषयी अनेक ग्रंथ लिहिले आहेत. हेमाद्री व्रतखंडात याविषयी विस्तृत विवेचन केले आहे. विश्वनाथ शर्मा लिखित श्री व्रतराज या ग्रंथात व्रते, उद्यापने, उपवास कसे करावेत याची माहिती आहे. याशिवाय व्रतर्क, व्रतकौस्तुभ, जयसिंग कलद्रुम, मुक्तक संग्रह यासारख्या व्रतांवर अनेक लेख व निबंध लिहिले गेले आहेत. शरीर स्वास्थ्यासाठीही उपवासाची गरज आहे. काया, वाचा, मनाचा निग्रह म्हणजे उपवास आहे. ही खुणगाठ आपण बांधली पाहिजे. शरीराच्या, मनाच्या आरोग्यासाठी, शुद्धतेसाठी आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने उपवास केले पाहिजेत. उपवास करणे ही एक केवळ कृती म्हणून करावयाची सहज क्रिया नसून स्वैर धावणाऱ्या मनाचा लगाम हा उपवास आहे. मनावर आणि शरीरावर ताबा मिळवण्यासाठीच शास्त्राने उपवास हे सोपे तंत्र आपणास दिले आहे. याचा उपयोग सर्वांनी केला पाहिजे. व्रत, उद्यापने, उपवास हे हिंदू संस्कृती आणि धर्माचे प्राण आहेत. आपण त्यातील शास्त्र समजून घेऊन त्याचा अंगीकार करूयात. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.